स्वागत आहे तुमचे आपले सर्वांचे यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरती संदर्भात अपडेट बघणार आहोत. पोलीस भरतींची जी रिक्त पदे आहेत ती सरकारची काय योजना आहे, तर पोलीस भरतीची कॉन्स्टेबलची तुमची किती पदे रिक्त आहेत आणि भरती या महिन्यात येणार आहे का, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नवीन सरकार काय घोषणा करणार आहे नवीन पोलीस भरती संदर्भात, ती लेटेस्ट अपडेट आपल्यासमोर आलेली आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि पोलीस भरती संदर्भात नवीन माहिती आणि नवीन अपडेट सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा मित्रांनो, पोलिसांची रिक्त पदे भरण्यासाठी सरकारची काय योजना आहे, तर हायकोर्टाची विचारणा आहे की 4 आठवड्यात मागितले आहे प्रतिज्ञापत्र. तर बघा, नागपूर येथील ही न्यूज आहे. तर नागपूर शहर पोलीस विभागामध्ये विविध श्रेणीतील 447 पदे रिक्त आहेत. ही पदे तातडीने भरणे आवश्यक आहे. याशिवाय या विभागाला 391 नवीन पदांची गरज आहे. मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने बुधवारी ही बाब लक्षात घेत राज्य सरकारच्या यावर एक 4 आठवड्यात प्रतिज्ञापत्र सादर करण्याचे आदेश दिलेले आहेत. बघा, आणि शहरातील रोडवरील बघा, शहरात तुमचे जे शहर आहे, शहरातील रोडवरील खड्डे प्राणघातक अपघातांसाठी कारणीभूत ठरत असल्यामुळे उच्च न्यायालयाने बघा, उच्च न्यायालयाने 2020मध्ये स्वतःची फौजदारी जनहित याचिका दाखल करून घेतली आहे. त्यावर न्यायमूर्ती नितीन सांबरे व वृषाली जोशी यांच्या समक्ष सुनावणी झाली आहे. तर अपघातात थांबवण्यासाठी पोलिसांनीही आवश्यक उपाययोजना करण्याची गरज आहे, परंतु मनुष्यबळाच्या अभावी बघा, मनुष्यबळ कमी पडत आहे पोलिसांकडे, तर मनुष्यबळाअभावी विभागाला प्रभावीपणे कर्तव्य बजावणे अशक्य होत आहे. त्यामुळे या प्रकरणात उच्च न्यायालयाकडे पोलिसांचा जो ताण आहे, पोलिसांच्या रिक्त जागा ज्या आहेत तो मुद्दा हाताळला जात आहे. गेल्या 6 सप्टेंबर रोजी न्यायालयाने पोलीस आयुक्तालय डॉक्टर रविकुमार सिंगल यांना त्यांच्याकडे उपलब्ध असलेल्या मनुष्यबळाची माहिती मागितली होती. त्यानुसार सिंगल यांनी रिक्त पदांसह आवश्यक असलेल्या नवीन पदांची माहितीही सादर केल्यामुळे न्यायालयाने हे आदेश दिले आहेत. आणि राहुल मिर्झा यांनी न्यायालय मित्र म्हणून कामकाज पाहिलेले आहे. तर रिक्त पदे तुमचे इथं बघू शकता कशा पद्धतीने इथं रिक्त पदांचा अहवाल देण्यात आलेला आहे. बघा, मंजूर पदे आणि रिक्त पदे. तर सहाय्यक पोलीस आयुक्त 20 पदे मंजूर आहेत आणि 5 पदे रिक्त आहेत. पोलीस निरीक्षक 136 पदे मंजूर आहेत आणि 29 रिक्त आहेत. तसेच सहाय्यक पोलीस निरीक्षक 174 मंजूर आहेत आणि रिक्त पदे 141 आहेत. पोलीस उपनिरीक्षक 422 आहेत रिक्त पदे आणि सॉरी मंजूर पदे आणि 108 पदे ही रिक्त आहेत. तर अशा पद्धतीने तुम्ही इथं बघू शकता पोलीस कॉन्स्टेबल 4591. तर बघा सर्वात जास्त म्हणजे 5000च्या जवळपास ही पोलीस कॉन्स्टेबलची पदे अजून रिक्त आहेत आणि अजून नवीन पोलीस भरतीची घोषणा होणार आहे बघा. त्यामध्ये तुम्ही पोलीस रिक्त पदे 247 आहेत, मंजूर पदे जी आहेत आणि रिक्त पदे 247 आहेत. पोलीस अंमलदार 210 मंजूर पदे आणि 17 पदे रिक्त आहेत. तसेच तुम्ही इथं बघू शकता की जे नवीन पदे आहेत ती पोलीस सहाय्यकची, उपनिरीक्षक यांची बघा. तर इथं सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक इथं बघू शकता 6 पदे. तसेच पोलीस हेड कॉन्स्टेबल 42 पदे, पोलीस कॉन्स्टेबल 207 पदे, पोलीस अंमलदार 136 पदे आणि एकूण तुम्ही बघू शकता की 391 ही पदे रिक्त आहेत बघा. तर अशा पद्धतीने बघा मित्रांनो, तुम्हाला आपल्या चॅनलवर सर्वप्रथम तुम्हाला पोलीस भरती संदर्भात नवीन अपडेट आणि रिक्त पदांचा जो अहवाल आहे, आता 2025मध्ये तुमची पोलीस भरती येणार आहे बघा. 2025 24-25मध्ये तुमची जी आता पोलीस भरती येणार आहे, तर नवीन सरकार याच्यावर आता काय निर्णय घेतं काय नाही, तर संपूर्ण जी माहिती आहे पण आपल्या चॅनलवर सर्वप्रथम तुम्हाला देत असतो. त्यामुळे मित्रांनो तुम्ही आपले व्हिडिओ रेग्युलर बघत चला आणि तुम्हाला काही शंका असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की विचारू शकता. तर बघा पोलीस भरतीमध्ये आता तुमची नवीन पदे निर्माण होणार आहे, नवीन पदे, ठीक आहे. तर जास्तीत जास्त तुमची पोलीस भरती ही मागे आपण बघितलं 30,000ची पोलीस भरती रिक्त पदे आपल्याला दाखवत आहेत. मागच्या न्यूजमध्ये तुम्ही बघितलं 30,000 पदे दाखवत आहे. परंतु बघा ही जी पोलीस भरती आहे, अगोदर तुमची पोलीस भरती झाली बघा 18,500 पदांची पोलीस भरती झाली. त्यानंतर बघा तुमची 17,500 पदांची पोलीस भरती झाली, म्हणजे 34,000च्या जवळपास तुमची पोलीस भरती झालेली आहे. आता देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्या घोषणांमध्ये सांगितलं होते की भाषणामध्ये की तुमची जी पोलीस भरती आहे ते आम्ही 9,000 प्लस पदांची काढणार आहोत बघा. 9,000 प्लस, त्याच्यात 12,000 प्लस पदांची ही पोलीस भरती येणार आहे. तर त्यात अजून पोलीस भरतीमध्ये पदे रिक्त पदे आहेत, मंजूर पदे आहेत, मनुष्यबळाची कमतरता आहे. त्यामुळे जी नवीन पोलीस भरती येणार आहे तुमची डिसेंबरमध्ये, तर ती वाढीव येणार आहे आणि नवीन सरकार त्यावर आता लवकरच निर्णय घेणार आहे. त्यामुळे पोलीस भरतीची तयारी करणारे जे तरुण आहेत त्यांनी आता तुमची प्रॅक्टिस कंटिन्यू चालू ठेवा, कारण प्रॅक्टिस आणि अभ्यास तरच तुम्ही पोलीस भरतीमध्ये सिलेक्ट होणार. नवीन पोलीस भरती तुमची आता येणार आहे आणि लवकरात लवकर पोलीस भरतीला सुरुवात होणार आहे. त्यामुळे तुम्ही कोणत्याही प्रकारे काळजी किंवा चिंता करू नका की पोलीस भरती कधी येणार आहे, काय येणार आहे. तुमची प्रॅक्टिस परफेक्ट ठेवा, पोलीस भरतीमध्ये तुमचे 100% काम होणार आहे. तर असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.